खोपोली नगर परिषदेच्या थेट जनरल जे आरक्षण पडलेलं आहे सर्वसाधारण, त्याच्यासाठी मी पार्टीकडे मी इच्छुक म्हणे म्हणून मी मागणी केलेली आहे. प्रथम तर नगराध्यक्षपदाच्या आर म्हणजे मिळणार नाही मिळणार ह्या सगळ्या वरिष्ठ जे निर्णय घेतील आणि वरिष्ठांना जर वाटलं की नाही आता वॉर्डमध्ये मला आवश्यकता आहे उभं राहण्यासाठी, तर त्यावेळेला मग मी खालच्या निवडणुकीचा मी विचार करेन नगरसेवक पदाचा. त्याच्यामध्ये सुनील पाटील आहेत, ज्येष्ठ आमच्या पक्षाचे मसूरकर साहेब आहेत, तसेच मी आहे स्वतः, नंतर मंगेश दळवी आणि निलेश आवटी असे पाच जणांनी आम्ही मागणी केलेली आहे. भूमिका म्हणजे ज्यावेळेला नगराध्यक्ष पद आपण आपल्याला जर समजा तिकीट मिळालं तर आपण सक्षमपणे सगळ्या बाजूनी उभं राहिलं पाहिजे आणि ही निवडणूक जिंकणं फार महत्त्व आहे महत्त्वाचं आहे पक्षासाठी, एवढं त्यांनी मात्र आम्हाला सांगितलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आपले सुधाकर भाऊ घारे यांनी खोपोलीसाठी एक बैठक आयोजित केली होती. त्याच्यामध्ये मार्गदर्शन करताना त्यांनी इलेक्शन आलेले आहेत आणि सर्व सर्वत्र सार्वत्रिक निवडणूक आता जाहीर होत आहे, तर आपल्याला सर्वांना वॉर्डा वॉर्डातले उमेदवार जिथे नसतील तिथे शोधायचे आहेत आणि आहेत त्यांची साधारण काय तयारी आहे, लोकांपर्यंत तुम्ही संपर्क केला आहे का, किंवा मतदारांच्या काय अपेक्षा, त्या वार्डातल्या काय समस्या, इथपर्यंत जाऊन पोचलात काय, काय काय तयारी झाली, असा आढावा घेतल्या घेतल्यानंतर त्यांनी साधारण इच्छुक उमेदवारांना इच्छुक उमेदवारांना त्यांनी इच्छा प्रकट करायची संधी दिली. त्यामध्ये आम्ही पाच जणांनी त्याची नावं दिली. राष्ट्रवादीचे जे आत्ताचे विधानसभा झाली त्याचं एकंदरीत पाहणी करता अतिशय थोड्या मतांनी विधानसभेला आपले सुधाकर भाऊ घारे हे कमी मतांनी पडलेली सीट आहे. त्यामुळे हा काळ काय खूप असा गेलेला नाही आहे आणि पक्षाला हे कुठेतरी बाबा थोडक्या मतासाठी आपली सीट गेलेली आहे, म्हणजे विधानसभेची आपली सत्ता गेलेली आहे आणि सत्ता हातात नसल्यानंतर कार्यकर्ते असोत किंवा मग जे हे असोत, लोकसेवा म्हणून आपण ज्यावेळेला सर्वांसमोर त्या अडचणी सोडवण्यामध्ये आपण कसे अपयशी ठरवतो ठरत असतो आणि सत्ता असल्यावर त्याचा वेगळा इफेक्ट असतो, ह्या सगळ्याची खंत पक्षाला आहे आणि मग त्या दृष्टीने पक्षांनी अतिशय मजबूत बांधणी केलेली आहे. पक्ष पक्ष हे पक्षाच्याच ठिकाणी असतात, ह्या पक्षामध्ये पक्षांतर होत असतं, व्यक्ती बदलत असतात आणि व्यक्ती ची एक भूमिका असते, काम करण्याची एक हे असते. प्रत्येकजण त्याच्यात सक्सेस होतं असं नाही, त्याला पक्ष जबाबदार नाही आहे, त्या व्यक्तीकडून ती कामं व्हायला पाहिजेत. पक्ष हा नेहमी त्या माध्यमातून आपण कामं करत असतो. मग असं असताना तो संपूर्ण पक्षावर दोष देणं योग्य नाही राहणार नाही. आणि हे मला वाटतं की आपल्या लोकांना ह्या गोष्टी माहिती आहेत, कोणाच्या हातात सत्ता होती, कोणी काम केलं पाहिजे होतं, हे सगळं लोकांना माहीत असतं. जर योग्य ह्या वेळेला जर योग्य उमेदवार दिला तर नक्कीच पार्टी या सगळ्याची कमतरता भरून काढेल.
पक्षप्रवेश जेव्हा झाला तेव्हा अशी काय कमिटमेंट झाली होती का?
कमिटमेंट असं नाही, कारण मी कमिटमेंट घ्यायची असती तर मी आरक्षण पडल्यानंतर प्रवेश केला असता.
अच्छा.
मी पक्ष आरक्षण पडण्यापूर्वीच मी पक्षप्रवेश केलेला आहे.
राष्ट्रवादीमध्ये अ, चार पाच नावं इच्छुक आहेत. आपलंही अ, सर्वसाधारणसाठी हे राखी आरक्षित आहे. याच्यामध्ये पक्षाने उद्या अ, एक दिला आणि अन्य कुठला उमेदवार दिला किंवा आपल्याला संधी दिली किंवा दुसऱ्या कोणाला संधी दिली तर नेमकी आपली भूमिका काय असेल?
माझी भूमिका पक्षश्रेष्ठींचा आदेश मानणं हे माझी भूमिका राहील आणि मला त्यांनी संधी दिली तर मी माझी हो तयारी करणार. मला वाटत नाही काय अवघड जाईल, कारण मागच्या वेळेला आत्ता दोन वेळा दोन टर्म शिवसेना आणि शिंदे गट यांच्याकडेच सत्ता आहे आणि राष्ट्रवादी हा हा नव्याने पक्ष नाही. इथे त्यांनी अनेक वेळेला दोन वेळा सत्तांतर म्हणजे दोन वेळा सत्ता भोगलेली. मग असं असताना राष्ट्रवादीला हा काही फार मोठा टास्क वाटत नाही, सहज जिंकतील असं मला. कसं आहे की सुनील पाटीलसुद्धा शिं शिंदे गटात होते आणि त्यांना अनुभव आहे आणि तेच तेच असं म्हणता येणार नाही. आपल्याकडे सुनील पाटील निवडून आलेले मला वाटतं तीन टर्मचा काळ का चार टर्मचा काळ गेलेला आहे, त्यामुळे तेच तेच म्हणता येणार नाही.
वीस वर्ष.
किंवा अश्विनी पाटील या नगरसेविका होत्या, बरोबर आहे. मग हे एक आता जे चेहरा देताना आपल्याला एक म्हणजे अनुभवी माणूस पाहिजे किंवा हे असं त्या अनुभवाच्या जोरावर लोकांना इथे नवीन संधी देऊन त्या पद्धतीने काम झालं पाहिजे. या अनुभवाचा सुद्धा फार मोठा एक इफेक्ट असतो. आणि मी म्हणेन पाटीलच असे नाही, आता आमच्याकडे अनेक जण, पाच जणांनी आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये सगळी विविधताच आहे, सगळेजण प्र सक्षम आहेत की कोणालाही तिकीट मिळालं तरी कोणीही चांगल्या पद्धतीने नगर परिषद सांभाळू शकतं. ह्या गोष्टी कधी कधी अफवा असतात आणि मला असं वाटत नाही, कारण ही ही गोष्ट निवडणुका आल्यानंतर या अफवांना आपण सामोरं जायचं असतं आणि त्याच्या दृष्टीने पक्ष सामोरं जाते. ह्या गोष्टी घडतीलच असं नाही. बघा, मी म्हणजे माझ्याकडे बाळकडूच माझ्या घरामध्ये राजकीय आणि समाज सामाजिक भान असलेलं असं बाळकडू मला माझे बंधू रोहिदास पाटील यांच्याकडून मिळालेलं आहे. आमच्या घरामध्येच ते वातावरण होतं आणि ते मी स्वतः त्या माहेरी असताना उतरली नाही, पण मी ह्या सगळ्यामधून अनुभव माझा आणि मी अगदी कमी वयामध्ये खानाव ग्रामपंचायतीसारख्या सदस्य म्हणून काम पाहिलं. नंतर ते पाहत असताना मी विधानसभेला काम केलं तर मला जिल्हाध्यक्षासाठी मोठी जबाबदारी मिळाली. ते सक्षमपणे मी जवळजवळ राष्ट्रवादीचे तीन टर्म मी अनुभव आहे. नंतर बी जे पीमध्ये जरी मी त्या काळामध्ये थोडेसे डिस्प्यूट झाले आमच्या ह्याच्यामध्ये अंतर्गत आणि मी बी जे पी स्वीकारले, तिथेसुद्धा त्या लोकांनी विश्वास ठेवून मला दोन टर्म संधी दिली आणि <clears throat> म्हणजेच माझ्याकडे कामाची कॅपॅसिटी होती. आणि हे करत असताना मी पुन्हा आपल्या आपल्या स्व स्वगृही परतले. मला नक्कीच खोपोली नगरपालि न खोपोलीच्या जनतेवर माझं प्रेम आहे. मी ज्यावेळेला नियोजन नगरपालिकेची नगरसेविका असताना नियोजन सभापती होते, त्यावेळेला मी अनेक नगरसेविका म्हणून मी ह्या शहरामध्ये ज माझ्या वार्डामध्ये जेवढी विकास न जवळजवळ पंच्याण्णव टक्के मी कामं पूर्ण केली. मग हे जे पलीकडून खोपोलीकडून इकडे जोडणारे जे ब्रिज आहेत, भानवत, मोगलवाडी, वीणानगर, हे ब्रिज त्यावेळेला माझ्या काळात झाले, विसर्जन घाट झालेत, गार्डन झाले, सभागृह झाली, रस्ते चांगले बनले, ही कामं माझ्या हातून झालेली आहेत. ह्या सगळ्याचा अनुभव पाठीशी असताना मला असं वाटतं की अजून काहीतरी खोपोलीत, जसं आपण म्हणता की खोपोलीत विकास व्हायला, तर मला असं वाटतं खोपोलीमध्ये पाण्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने व्हायला हवं. मग मला आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही नक्कीच खोपोलीसाठी मी पाण्याचे जे आज नदी वाहते पाताळगंगा, ह्याच्यावरती आपण डॅम बांधले, तिथे जर ते डेव्हलप केले आपण तर पर्यटन म्हणून खोपोलीमध्ये एक तर स्वतःहून नैसर्गिकरित्या आपली खोपोली इतकी सुंदर आहे तर तिला मी नैसर्गिक पर्यटन म्हणून आपण डेव्हलप करू शकतो. महिलांसाठी म्हणाल तर आपण महिलांसाठी इथे कारखानदारी होती, ती कारखानदारी बंद पडली. आपण छोटे छोटे लघुउद्योग जर इथे सुरू केले महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून किंवा अनेक गोष्टींच्या माध्यमातून तर आपण महिलांना चांगले म्हणजे सक्षम बनवू शकतो. हा दुसरा आहे मुद्दा. तिसरं, एक चांगलं हॉस्पिटलायझेशन व्हावं त्याच्यासाठी, कारण आपण खोपोली ही दोन्ही बाजूनी हायवेनी, जुना हायवे नवीन हायवेनी जोडले गेलेलो, अनेक ॲक्सिडेंट होतात. प्रत्येक वेळेला आपण पनवेलपर्यंत पोचून पेशंटला आपण न्याय देऊ शकत नाही, तर तिथे काही रस्त्यामध्येच काही वेळेला पेशंट दगावतो. मोठं हॉस्पिटल एक चांगलं व्हावं. असे अनेक मग युवकांसाठी अजून काही आपल्याला करता येईल असे माझ्या मनामध्ये खूप अशा संकल्पना आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून शिवाय हे करत असताना मला काही नवीन सगळं नाही आहे, हे करत असताना मला या प्रशासन हाताळायला चांगला अनुभव आहे. मी ते नियोजन सभापती असताना केलेलं आहे. मग मला संधी मिळाली तर मी नक्कीच खोपोलीच्या विकासासाठी मेट्रो आणायचे आपल्या खोपोलीसाठी, मग ती या मार्गाने नाही ह्या मार्गाने कशी येईल, अशा अनेक संकल्पना माझ्या मनात आहेत खोपोलीच्या विकासाच्या दृष्टीने.